सध्या संबंध महाराष्ट्रात आषाढी वारीचे भक्तिमय वातावरण आहे. याच धर्तीवर प्रत्येक गावामध्ये तसेच शाळेमध्ये या दिंडी सोहळ्याचे आयोजन केले जाते. शिरदाळे तालुका आंबेगाव येथे देखील यावर्षी प्रथमच बालदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री दिलीप गाढवे, माजी उपसरपंच मयूर सरडे, अंगणवाडी सेविका श्री शांताबाई चौधरी, सौ जयश्री रणपिसे, हरिभक्त परायण तानाजी महाराज तांबे आणि हनुमान भजनी मंडळ शिरदाळे यांच्या संकल्पनेतून हा दिंडी सोहळा यशस्वीपणे संपन्न झाला. शाळेतील लहान मुलांना विठ्ठल आणि रखुमाईचा वेश परिधान करून संपूर्ण पालखी मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये उत्तम रणपिसे यांचे अश्व देखील सामील झाले होते. हनुमान मंदिराच्या भव्य प्रांगणात महिलांनी आणि वारकरी मंडळींनी मोठे रिंगण करून फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. तर महिलांनी डोक्यावर घेतलेले तुलसी आणि कलश यामुळे साक्षात शिरदाळे गावामध्ये पंढरली अवतरल्याचा भास होत होता. लहान मुलांनी तयारी केलेली पालखी, मुकुट आणि वेशभूषा गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेत होते. संपूर्ण पालखी मार्गाने दिंडीने परिक्रमा पूर्ण करून दिंडीची सांगता करण्यात आली. ग्रामपंचायत शिरदाळे यांच्या वतीने सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व संस्थांचे पदाधिकारी, महिला वर्ग, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.